नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. सेवानिवृत्तीचा सोहळा, सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी जबरदस्त भाषण. या व्हिडिओमध्ये शासकीय खाते, संस्था आणि कंपन्यांमधील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती समारंभासाठी प्रभावी आणि हृदयस्पर्शी भाषण कसे द्यावे याबद्दल सविस्तर मार्गदर्शन दिले आहे. हा व्हिडिओ सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमात भाषण देणाऱ्यांसाठी उपयुक्त ठरणार आहे. प्रथमच निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर. नमस्कार, आपण सर्वजण आज माननीय श्री बाळासाहेब जाधव यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी एकत्र जमलो आहोत. या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं व्यासपीठावरील मान्यवर व आपल्यासमोर असलेल्या उपस्थितांचं स्वागत करत आहे. आजचा हा सोहळा एका प्रवासाची सांगता आणि नव्या जीवन प्रवासाची सुरुवात आहे. आपल्या शासकीय नियत वयोमानानुसार एका जबाबदारीनं भारावलेल्या प्रवासाचा आज समारोप होत आहे, पण आठवणींच्या गाठी सोबत घेऊन. माननीय बाळासाहेब जाधव यांनी 28 वर्षांच्या आपल्या प्रदीर्घ सेवाकाळात अतुलनीय काम केले आहे. टिंबटिंब व टिंबटिंब या ठिकाणी काम करत आपले कौशल्य पणाला लावलेले आहे. त्यांच्या अंगी असलेली निष्ठा, परिश्रम आणि सकारात्मक दृष्टिकोनामुळे संस्थेने, कंपनीनं, विभागाने उत्तम प्रगती केली आहे. त्यांची शिस्तबद्धता, सचोटी आणि कार्यतत्परता यामुळे ते सहकाऱ्यांसाठी खरं तर बांधवांनो आदर्श ठरले आहेत. हे सर्व करत असताना आपल्या जीवनाच्या चक्रात आपल्या कुटुंबावर देखील संस्कार करायला ते विसरले नाहीत. टिंबटिंब या पदावरती काम करत असताना त्या पदाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. खरंच अशा आदर्श व प्रेरणादायी व्यक्तीबद्दल आज बोलेल तेवढं थोडंच आहे. आज इथे उपस्थित सर्वांनी बाळासाहेब जाधव यांचा आदर्श घेतलाच पाहिजे. त्यांच्यासारखे आपले देखील व्यक्तिमत्व घडवले पाहिजे. त्यांच्या सेवा काळातील काही हृदय आठवणी आज आपल्यासमोर मांडत आहे. त्यांचा कोणता विशेष असा प्रेरणादायी किस्सा तुम्ही या ठिकाणी सांगू शकता, जसे की सहकाऱ्यांसोबतचे अविस्मरणीय प्रसंग, संस्थेसाठी दिलेले योगदान. आज जरी औपचारिक सेवेतून बाळासाहेब जाधव निवृत्त होत असले तरीही समाजासाठी, कुटुंबासाठी आणि स्वतःसाठी नवा अध्याय ते सुरू करत आहेत. आम्ही खात्री बाळगतो की त्यांच्या अनुभवाचा आणि ज्ञानाचा प्रकाश असाच पसरत राहील. सेवानिवृत्ती म्हणजे मित्रांनो विश्रांती नाही, तर नवीन संधी आहे. नवीन छंद जोपासा, आयुष्याचा आनंद घ्या आणि समाजासाठी योगदान द्या. दिवा मावळला तरी प्रकाश कधीच संपत नाही. सेवा संपली तरी सन्मान आणि आदरभाव कधीच संपत नाही. आज या सेवानिवृत्तीनिमित्त मी बाळासाहेब जाधव यांना मनापासून त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. त्यांचे भावी आयुष्य सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावो आणि त्यांच्या हातून अशीच समाजसेवा घडो आणि आपल्या आयुष्यामध्ये राहिलेल्या सर्व इच्छा, आकांक्षा परमेश्वरानं पूर्ण करो एवढीच प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. अशा रीतीनं ज्यांचा सेवापूर्ती समारंभ आहे त्यांच्याबद्दल भाषण कसे करावे, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त कशी करावी हे या ठिकाणी मी सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट्समध्ये आम्हाला लिहून कळवा. आणि हो, निवेदक विठ्ठल पवार हा महाराष्ट्र राज्यातील जगातील मराठी सूत्रसंचालन शिकवणारा पहिला यूट्यूब चॅनल आहे. तरी या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, प्रत्येक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो बांधवांनो, कमेंट्स करायला विसरू नका. आपण सर्वजण व्हिडिओ पाहताय परंतु त्यावरती तुम्ही कमेंट्स करत नाही, लाईक करत नाही. कृपया आपण लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.